धम्मचक्र प्रवर्तन दिन तसंच विजयादशमीच्या निमित्तानं अकोल्यातील अशोक वाटिकेत बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी अनुयायांनी मोठी गर्दी केली होती. धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त अकोला शहरातील अशोक वाटिकेचा परिसर सजवण्यात आला होता. ठिकठिकाणी पंचशील ध्वज आणि रोषणाई करण्यात आली असून विविध भागातून अभिवादनासाठी रॅलीद्वारे नागरिक अशोक वाटिकेत दाखल झाले होते. समाजात लक्षणीय परिवर्तन घडवून आणणाऱ्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाची बौद्ध बांधवांना उत्कट प्रतीक्षा असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विजयादशमीच्या दिवशी जगप्रसिद्ध धम्मचक्र प्रवर्तन घडवून आणलं. या लोकप्रिय उत्सवानिमित्त अकोला शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या अशोक वाटिका परिसराची रंगरंगोटी आणि साफसफाई करण्यात आली. ठिकठिकाणी विद्युत रोषणाई करण्यात आली असून विजयादशमीच्या दिवशी सकाळी अशोक वाटिकेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले आणि भगवान बुद्ध यांच्या पुतळ्यांचे अनुयायांसह भारतीय बौद्ध महासभा आणि विविध सामाजिक संघटनांतर्फे सामूहिक पूजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय नेत्या अंजली आंबेडकर उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पी जे वानखडे, सरचिटणीस नंदकुमार डोंगरे, कोषाध्यक्ष विजय जाधव, वंचित युवक आघाडीचे राज्याचे महासचिव राजेंद्र पातोडे, वंचितच्या राज्याच्या महिला आघाडीच्या महासचिव अरुंधती शिरसाट, बौद्धाचार्य राहुल अहिरे, प्रचार प्रसार सचिव संजय गवई उपस्थित होते. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा यशवंत भवन या ठिकाणी धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्तानं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.